मी Sunita Patil, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. अ, हा स्ट्रे डॉग आहे, याचं नाव खंडू, म्हणजे आम्हीच ठेवले खंडू. अ, हा हनुमान मंदिर आहे ना तिथे होता. हा जवळजवळ मला वाटतं पंधरा वीस दिवसापूर्वी आला त्या मंदिरामध्ये आणि आजारी आहे आणि अ, तो खात होता. मी स्प्रे वगैरे सुद्धा त्याला मारलं होतं. माझ्याजवळ जे मेग मेगॉट होऊ नये म्हणून जे स्प्रे आहे ना त्याच्या जखमेला मारलं होतं. तो खात पीत होता, पण दोन दिवस कुठे गायब झाला. मी त्याला औषध मारण्यासाठी गेली पण होते, पण तो काही मला सापडला नाही. आणि आज सापडला तर मला तिथून कॉल आले की असं असं खंडू आलेला आहे आणि त्याची कंडिशन वाईट आहे. सो हे आमचे दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
ओंकार.
ओमकार. तर ह्या दादानी आणि हे आमचे अ, रिक्षा दादा आहेत, अ, यांनी सुद्धा आवाज ऐकला आणि त्यांनी सुद्धा तयारी दाखवली की आपण याला आता प्रायव्हेट डॉक्टरकडे घेऊन जाऊ, जो खर्च आहे तो आपण करू. सो मी यांच्या मदतीने आता याला घेऊन जात आहे. आणि अ, हे दादा आमच्याच सोसायटीच्या इथे एक सोसायटी आहे तिथे राहतात. सो त्यांच्या मदतीने आता आपण खंडूला हॉस्पिटलमध्ये नेत आहोत. त्याचे अपडेट्स मी अ, देईनच तुम्हाला. आपण अ, डॉक्टरांकडे आणलेलं आहे. बघा खंडूची काय वाईट अवस्था आहे. सो आता त्याची ट्रीटमेंट आपण सुरू केलेली आहे. खूप मॅगॉट झालेले आहेत, खूप मॅगॉट झाले. दोन तीन दिवस हा गायब होता, मला त्याला औषध देता नाही आलं. ओ ओ काय झालं, काय झालं? आता आता डॉक्टर देत आहेत ना तुला इंजेक्शन. ए खंडू, शांत बस. गाय गाय कर आता, गाय गाय कर. शाना ना बाबू तू, शाना ना. हो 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 त्रास होतोय ना, हो त्रास होतोय ना, हो हो हो. अ, खंडूला शेपटीजवळ अ, खूप मोठी जखम आहे आणि त्याच्यामध्ये असंख्य प्रमाणात मॅगॉट्स झालेले आहेत आणि अ, ते मॅगॉट्स त्याच्या शरीराच्या आतपर्यंत बहुतेक पोचलेले असावेत, कारण आता औषध लावल्यानंतर ना ते बाहेर येतात आणि ते असंख्य आहेत. मी ते व्हिडिओ शूट करू शकत नाही आहेत, इतक्या वाईट अवस्थेमध्ये अ, खंड्याची सध्या स्थिती आहे. मॅगॉट जर इंटरनल जास्त असतील तर ते मरून जावेत म्हणून त्यासाठी सुद्धा इंजेक्शन दिलेलं आहे. आणि आता स्प्रे वगैरे ते औषध मारल्यामुळे ते मॅगॉट सगळे बाहेर येत आहेत. आणि अ, आता बघू कितपत अ, तो आपल्याला हे करतो आहे, म्हणजे रिस्पॉन्स देतो आहे. आणि उद्या पण परत अ, आपण खंड्याला घेऊन येणार आहोत. सो बाकीच्या डिटेल्स मी तुम्हाला उद्या देईनच.